नमस्कार, शहापूर वार्ता या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शहापूर तालुक्यातील गोठेघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सीमा राजाराम डोंगरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
मी राजाराम हरी डोंगरे. आज गोठे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक झाली. त्यामध्ये सीमा राजाराम डोंगरे, माझी मिसेस, त्यांना उपसरपंचपदी निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. सगळ्या सदस्यांना धन्यवाद देतो. आमचं सगळ्यांचं एकमताने ठरलं होतं का म पाच वर्षामध्ये दीड वर्ष महेंद्र भाऊ डिंगोरे यांना दीड वर्ष सुरुवातीचे, नंतरचे दीड वर्ष आम सीमा राजाराम डोंगरे आणि उर्वरित राहिलेले दोन वर्ष चित्रा रमेश डिंगोरे यांना देण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे म महेंद्र डिंगोरे भाऊ यांनी स्वतःहून राजीनामा दिला आणि उपसरपंचाची संधी आम आम्हाला दिली. त्याचे धन्यवाद, त्याला धन्यवाद देतो. आणि गावकऱ्यांनी सगळ्यांनी जन जनतेने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला पहिले प्रथम निवडून दिलं, त्यावर जनतेचे आभार आणि सगळ्या सदस्यांना धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला उपसरपंचपदी एक मतांनी निवडून दिल्याबद्दल मी त्यांना आभार मानतो.